शेतामध्ये भात कापणीचं काम चालू असताना योगेश लालगुडे यांच्या शेतामध्ये अजगर हा आढळला आहे. बघूया, त्यांनी मला कॉल केला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की भाताच्या आतमध्ये आहे तो.
कापा हे कापा.
बघूया आता आपण भात कापल्यानंतर. लोकेट हो गया. इंडियन रॉक पायथनच आहे. बघूया आता आपण त्याला रीतसर पकडून पाणी करून त्याला त्याच्या आवासामध्ये सोडूया.
हो आणि तो लय मोठा आहे रे.
जरूरत नाही. जरा चालू केलं.
किती चालू भाऊ?
हा बाबू.
ना ना साईडला सर. ए ना ना साईडला सर.
इंडियन रॉक पायथन आहे हा.
आता घे.
भाऊ तुया का जाक मारतोय बरं का तू?
गाडीला कोण नाही घालायची.
कसली जाप मारते ते. नाना माग.
चांगलं सोनं आहे.
हम्म?
आता शांत होईल तो. नवीन नवीन मारतो उड्या.
आता काय करू शकत नाही तू. आमच्या गावातील.
जवळजवळ बारा ते तेरा फुटाचा इंडियन रॉक पायथन आहे. माझी आपलं सरपंच योगेश लालगुडे यांच्या शेतामध्ये भात कापणीमध्ये सापडलंय.
लांब सोड रे बाबा, फिरायचे लोक.
आणि आता कुठे जाणार?